हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलला खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता रात्रीची वेळ होती, संध्याकाळची वेळ होती, तर काय बनवायचं जेवणाला हे सगळ्यांनाच खूप प्रश्न पडतो. आणि मी पण माझ्या हस्बंडला विचारलं की काय बनवू काय बनवू, तर त्यांचं तर एकच उत्तर असते, काय पण बनव तुझ्या मनाने. तर तरी मी त्यांना विचारलं की काय बनवू, तर घरात शेवगाच्या शेंगा होत्या, म्हटलं शेवगाच्या शेंगाची भाजी बनवू का? शेवग्याच्या शेंगाची भाजी नाही बोलले ते, तर वरण कर बोलले. तर मग म्हटलं चला, तर आमचा संध्याकाळचा बेत ठरला शेवग्याच्या शेंगाचं वरण आणि भात. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी कुकरला भात आणि डाळ ही लावून दिली होती. त्या डाळीमध्ये मी हळद नाही घातली, कारण की वरणाला फोडणी द्यायची होती, तर फोडणीच्या वेळेस मी हळद घालणारच होती. तर कुकर लावून दिलं होतं साईडला. नंतर तोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगा हे छान एका चिरून घेतल्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून शिजायला ठेवल्या भांड्यामध्ये. त्यात थोडंसं किंचित प्रमाणात मीठ घातलं. तर शेवग्याच्या शेंगा हे शिजतच आहेत आणि त्यामध्ये मी मीठ घातलं. तोपर्यंत आपण वरणाला फोडणी द्यायची तयारी करून घेऊया. तर वरणा वरणाला फोडणी देण्यासाठी मी टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ही चिरून घेत आहे. तर वरणामध्ये मी लाल तिखट नाही घालणार आहे, हिरवी मिरचीचं वरण करणार आहे. आणि लसण हा थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा, लसणामुळे वरणाला खूप छान चव येते. आणि इथं मी टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा पण घेऊ शकता, पण मग मी काही कांदा घेतला नाही. तर इथं सगळं काही साहित्य मी चिरून घेतलं. दुसरीकडे कुकर मधलं जे डाळ आणि भात आहे ही शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी ही डाळ शिजली. त्याला थोडंसं घोटून घ्यायचं. आता आपण वरणा वरणाला फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कढईमध्ये मी तेल घातलं, त्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घातली. जिरा मोहरी चांगल्या प्रकार प्रकारे तडतडल्यावर त्यामध्ये लसण घालायचा. लसणाचे आपण काप पण घालू शकतो किंवा मग लसण ठेचून घेतला तरी चालेल. लसण जास्त प्रमाणात घातला तर तो बारीक चिरून घ्यायचा. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची छान परतून घ्यायची तेलामध्ये. नंतर त्यावरती टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचा.
त्यानंतर त्यामध्ये मी हळद घातली, थोडंसं धने जिरेची पूड आणि लाल तिखट. लाल तिखट याच्यासाठी घातलं की थोडासा वरणाला कलर येतो, तुम्ही नाही घातली तरी चालेल. नंतर ज्या शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतल्या होत्या त्या घातल्या मी यामध्ये आणि हा शेंगा मस्त तेलामध्ये परतून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगा ज्या पाण्यामध्ये शिजल्या आहेत ते पाणी लगेच यामध्ये नाही घालायचं, ते नंतर जेव्हा आपण वरणाला पाणी घालू तेव्हा घालायचं. आता मस्तपैकी तेलामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा झालेल्या आहेत. मी हिंग घालायची विसरली होती, तर त्यामध्ये हिंग घालायचं तेलामध्ये फोडणी देताना. नंतर त्यामध्ये घोटलेली डाळ घालायची. तुम्ही इथं ही डाळ पातळ पण ठेवू शकता किंवा कोणाकोणाला घट्ट डाळ आवडते तर घट्ट पण ठेवू शकता. आपापल्या आवडीनुसार आपण यामध्ये पाणी घालू शकतो. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही बघू शकता आता वरणाला छानपैकी उकळी आलेली आहे. नंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायचा. तर अशा पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगाचं वरण केलेलं आहे. अत्यंत पौष्टिक असं हे वरण आहे. त्यानंतर मस्त गरम गरम भात हा रेडीच होता, तर मी माझ्या स्वतःसाठी वाढून घेत आहे. भात घेतला, त्यावरती मस्तपैकी वरण घातलं. आ हा हा, खूप छान दिसते. आणि अशा पद्धतीने आमचा संध्याकाळचा बेत ठरला, साधा सुधा पद्धतीचा आणि पचायला पण हलका. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी असे साधी सिंपल रेसिपी किंवा माझ्या घरचं जेवण मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. चला मग या जेवण करायला. Thank you, bye आणि धन्यवाद.